काय करते र काय नाही बसले बाबा ना राहत काय काम आज काय बरं बर श्रीमंत निघालो नाही बरं झालं सकाळ सकाळ काही काम करा एक प्लॉट हे विकायला ते बघितलं मी काल जाऊन तर ते घ्यायचं म्हणतोय माझ्याकडे काय पैसा मग बाकीचे बाकीच्या ऍडजस्ट करून तरी बाबा केवढे बघू रे जे पण करा आपल्या किती जे पण ना दोन लाख लागत तेवढे बघ आता पण बघावं लागते काय यार एवढं कसं राह आपल्या नाही पण तू बघ जरा कोणी आहे का नाही करीत करीत ना पण बघू आपण थोडंफार तसं काय असं काय करू मग झालं बाय सकाळ सकाळ आनंदाची बातमी घेता चांगलंच वाढते बात नाही अगं गवाची धोती ती वाजल्या हुरकत आहे का नाही अजून काही अरे करते ना थोडं थुड़ थोडं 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 ना चला किती नाहीच बाया तुमच्या जीवाला हो काय बर बोला काय अगं तुझ्या बापाला फोन करते का काय लाव फक्त का म्हणस आता दोन वर्ष झालं लागणाला पैसे देईन म्हणले राहिले दिले नाही काय नाही का नाही मग फोन बिन कराय आता नाही त्यांच्याकडे पैसे कुठून देतील त्यांची परिस्थिती नाही तुम्हाला माहिती ना अगं असं कसं ग नको राम ना रामाच्या पाऱ्यात नाट लावू अगं पोरगणी चांगलं धरलाय नात घेते बसून खाता आईस मध्ये माझ्यात फ्लॅट अगं आम्ही तर घेणारे पण थोडाफार हात लागून दे की तुझ्या बापाचा वी त्यांच्याकडे नाही पैसे ते कोडून देतील लेखीसाठी त्यांनी उलची करावं का नाही करतो की आता दिले ना एवढे माग अगं थोडाफार तरी हातभार लागून दे करतो फोन तुझ्या बापाला तुमच्या पैसे नाही तर तुम्ही कशाला घेता बर माझ्या घरच्याला कशाला त्रास मग अगो बाई असं नको बोलू उलट अगं तुमच्यासाठी येईल एका सोनाच्या साठीच आहे हा आम्हाला नाही पाहिजे मी बरी येतच अगं तसं नको पैसे लागत यात फोन आधी पैसे नाही भेटणार तुम्ही मागेल माहिती अजिबात जमायचं नाही काही जमायचं नाही तसलं हा माझे एका फोन लावू म्हणजे मला कळ नेमकं काय म्हणतात पाहुणार काय लावी तस नाही बघा अगो बाई काय गो पूर्गी गेली बाय पाय दात आणि सकाळच्याच पारी तिला चांगलं हिताच सांगितलं कळा ना बाया लोकांच्या लेकरांना किती आनंद लेका सोनासाठी करायची नाही होऊन कुठे गेल ते हो कुठे गेल तू कुठे नाही कुठे गेले होते तुम्ही श्रीगंधाला गेलतो काय झालं तुम्ही सकाळी आईला काय बोलले का नाही काय नाही बोललो नाही आई तुम्हाला म्हण मा हुंडा मागत होत्या म्हणी किती दिवस करणार करणारी प्लॉट घ्यायचा म्हणून सांगितलं पैसे बघायचे आता मग तुमच्याकडे पैसे नाही तर मग कशाला घेते कशाला चांगल्या कमी ह्याच्यात मिळतं म्हणून घ्यायचं आहे मग माझ्या घरच्यांकडे कशाला मागत आहे मग काय होत मग त्यांच्याकडे असे पैसे आहेत की हुंड्याचे मग द्यायचे नाही ते तुम्हाला माहिती नाही परिस्थिती नाही आता सध्या दोन वर्ष झाले ना मग कवर परिस्थिती नाही कवर सोडून द्यायचं बरं आज कमी ह्याच्यात मिळतं म्हणून प्लॉट घ्यायचा तिकडं मला काय माहित नाही बाकीचं पण ती दे तीन दम घ्या ना तुम्ही काय नाही दम याच्यामध्ये नाही एक काम कर तू काय करायचं कर पैसे लागत मला त्यांच्या कोणा दुसरे कोण घेऊन देऊ मग दुसरं कुठे आम्ही कडून घेऊन देऊ मग तुम्हाला जर नसेल ना पैसे जर नसेल स्वतःकडे मी मत एवढं हे करून नाही तुम्ही अरे मला घेतच किती काय झालं तरी आता मग ते तुम्ही तुमचं घ्या माय घरच्याकडून पैसे नका मागू मग तुला राहायचं की इथं बापाकडे निघून हा जा कुठं जायचं तिकडे जा पण पैसे लागतात ते मला बाकी जास्त सांगू नको पैसे नाही भेटणार मी तुम्हाला हे सांगते आता मग आता सतरा पैसे पैसे नका करत बसू बघते मी काय करायचं काय नाही कर, नाटक करू तुम्ही खाली उतरून द्या ना तुम्ही लगेच वाढ चालू झाली जल आहे गावात टाकायचं अगं नीट तरी टाकायचं करायचं काय गावात दिले फिकून तो हा तुला काय मारते माहित नाही तुम्हाला काय दोडा दुपार केली हिताल्या कामाला निसा खायचा कार बसायचा भारी जा, जा निगळ्यानातल्या कामाला फोन लाव बापाला म्हणलं येताच हे तरी काय राहायचे हा फोन लावून दे म्हणलं तरी तेवढं सुद्धा तुला जमाना मी लावणार नाही लावणार काय बापारी दिले दहा पाच रुपये बिघडन काय तुझा बाप का जी उरली ति तो मलाच होईल की काय नको हा काय नको आम्हाला तेवढं बरं येत नको म्हणून निघा राहणार बापाची तिथं कधी काम नाही केलं मी हे लोक खुश लोक ना तानात पाठीत जाऊ नानाला ना खर्च कॉल करते सांगते तरी किती लोक त्रास देते हॅलो हॅलो हा नाना कुठे काय ताईडे आ किती दिवसांनी फोन केला काय तुला आठवण येते का नाही बरेत का तुम्ही मग मला काय झाले एकदम ठनठनीती बघ तू बरी आहे का हो आ, हा काय म्हणते बरं चाललंय ना तुझं हा तुम्ही कधी येताय भेटायला ते यायला तुझ अस असतय बघ अं येईन मी पुढल्या पुढल्या आठवड्यात येतो नक्की ना ना तुम्ही लवकरच या बरं लई प्रॉब्लेम चाललात आता घरी हा हा हा, हा। काय झालं का अहो ते हुंडा मागित आहे आता परत हा मी त्यांना सांगितलंय परिस्थिती नाही माझ्या घरच्यांची लगेच मागू नका ते म्हणते फ्लॅट घ्यायचाय प्लॉट घ्यायचंय म्हणे पाहिजे म्हणे दे पैसे कुडून द्यायचे आता त्यांना अवले त्रास द्यायला लागले आता ते पर जेवण देते नाही काही नाही निसत भांडत राहत येऊन जाऊन इकडून आले का दे पैसे दे पैसे कुडून द्यायचे पैसे आणि सारखं म्हणते तो आहे बापाला फोन बापाला अहो सकाळपासून बे काय खाल्लं नाही कुशल उन्हात आलं मला कामाला पाठवले त्यांनी तरी मी म्हंटल तुझा आवाज का खोली गेला एवढा हे या बघ तू काय काळजी करू नको मी येतो तिथं आले बोल मी अहो नाना मला असं वाटतं पर जीव देऊन टाको हो काय हे बघ तसला बावट पाड करू नको तू पण एवढं कुठं त्रास देत असतात का, तु? दे का? तुम्ही सांगा बर नाही आपल्या का आपण कडून द्यायचं आहे हे बघ तू नको काळजी करू तू तुझं घराकडे लक्ष दे आम्ही मोठी माणसे आम्ही बघून घेतो काय करायची तुम्ही एकदा यांच्या बोला बरं काहीतरी तू कशाला एवढी काळजी करते तुला काय कमी पडून दिलंय का आतापर्यंत मी हो नाही पण मग नोकर आलो आलो मी तिकडे येतो थांब ठीक आहे या मग रानातच आहे का तू हा रानातच आहे दिले त्यांनी काढून रानात जा म्हणे काम कर घरची काम नाही गोड लागत आलो मी रा... रानात येतो थांब नको रडतो आलो ठीक आहे काय नाही पैशाचे हाव नुसतील दुसरं काय असायचे हे बघ बसली काय झालं काय पण काल रडत रडायची काय गरज आहे तुला अग्ल त्रास देते ते मला आपण कुठून द्यायची त्यांना एवढे पैसे बघ बाप आहे तुझा बाप तू काय काळजी करू नको काळजी करू नको अग पोरीच्या रडती होय तू अहो ते देते मला सकाळपासून मी काही खाल्लं नाही तसंच मला रानात पाठवलं हे बघ संसारे थोडीफार कुरबुर चालायचीच आणि काय असन ना घरी चल तुझ्या मी स्पष्ट सांगतो त्यांना आणि त्यांना सांगतो परत इथून पुढे पैशाचं काय असेल माझ्याशी बोलायचं डायरेक्ट त्रास नाही द्यायचा तुला उलट पालट बोलली पण काय मी काहीच नाही बोलले मी फक्त बोलले नाही त्यांच्याकडून हा मी असा बाप नाही तुला चुक पाठीशी घालीन तुझी चूक नाही पाठीशी घालणार मी पण तुझं काही चुकलं नसन आता सांग चुकलं असेल तर नसन तर मी आता बोलतो सासूला जाऊन डायरेक्ट मी काही चुकीचं नाही बोलले मी एवढंच बोलले त्यांची परिस्थिती नाहीये ते गरीब आहे ते पैसे देतील पण नंतर देतील लगेच कुठं त्याला लगेच प्लॉट घ्यायचा कुठून आणायचे आपण एवढे पैसे मग प्लॉट घ्यायचे स्वतःच्या एमती घ्या ना म्हणा मी त्यांना तसच तर ते बोलतात तुझ्या बापालाच फोन करून बापालाच बोलून घेईन त्यांनाच सांग बर आता आम्ही दोघ बघून घेतो काय करायचं का ते आणि तू सुद्धा जास्त बोलू नको पाहू नये आपलं किती झालं तरी आपली पोर आंदायची आणायची तिथं शब्दांनी दुखावलं नाही पाहिजे मी काय नाही बोलत तुम्ही बोला तुमच्या हिशोबाने बाप असताना रडत मी आहे ना इथे एवढे आहेत की तुझे पप्पा चला बघू आपण चल मी घेते अक्का साहेब हो अक्का साहेब नमस्कार काय अक्का साहेब भाऊ काय ऐकतोय आम्ही काय ऐकलं पोरगी तुमचीच नाही मग कोण काय म्हणता येईल तुम्ही एवढा त्रास दिला तिने फोन करून बोलावलं मला मग मी सांगितलं तर फोन कर आम्हाला थोडी गरज होती म्हणलं कशाला दादा कशाला दादा आपल्याला गरज लागल्यावर हातवर करायला मग कुणाला करायचं तुम्ही तरी लेखीसाठी नाही हातवर करावा का पण पहिली गोष्ट तुम्ही तिला बडबड केली रानात उपाशी पाठवलं हो तिला जेवली नाही सकाळपासून ती मग आता उलटिली सहन करावं नाही का त्यांनी बोला त्यांच्या मुद्याचं होतं हा त्यांच्यासाठी करायची का मला कुणासाठी करायची लेखा सुरासाठी नाही मग कशासाठी चाललंय तू मला एवढं लिखितच पुळका येतोय राग येतोय दादा कोणाला तसं नाही पण माया आहे मला लेखीची कोणाला नसती माया जगाच्या आकरीत तुम्हाला लेख आहे काय आम्हाला काय आम्हाला नाही का? का माया बिगर मायाच नाही आम्ही माया उपास बस गप्प बस गप्पा कॉबीवर राहतो मला हे माहिती हे बघा तसं नाही तुम्ही वेगळा अर्थ ना काढू पण आमचं म्हणणं एवढंच आहे तुम्ही पोरीला त्रास नाका देऊ गरज होती म्हणून दिला वायफाट नाही दिला मी आता कशी देऊ वायफाट तारास मला काय एवढा कळा ना का आणि गरज हा पण तू विचार करा तिला गेलं तिला मी तुला तुझ्या बापाला नाही सांगायचं तर मी बोलत आहे मला फोन लावून दे मग मी दोन शेद बोलले असते काय तुम्ही तिकडून सांगितलं नसतं काही कमी द्या तिला काय गरज होती का नव्हती मग फोन लावून द्यायची तिने फोन नाही केला म्हणजे तिला माहितीये बापाची परिस्थिती सध्या खराब आहे पोरींची लग्न करून दिल्यात तुम्ही सांगा कुठून पैसा आणायचा एवढा साधा खर्च होतो का लग्नाला आमची वावरं घाण होती ती कशी तरी सोडवल्यात आता त्यांची थोडी कामं करावं मशागत करावं म्हणलं पाहण्याची सोय करावं कुठून आम्ही तरी पैसे आणायचे सारखं झाले की दोन वर्ष मग आता झाले ठीक आहे पण दोन वर्षात काय करणार हो माणूस अहो संसार बसवायला आयुष्य जाते माणसाचं एकदाच मागितलं ना पण असे दिले असते आता नाहीत म्हणून बसलो शांत आणि हे बघा जावय बापू एक स्पष्ट बोलतो तुम्हाला काय करायचं तुमच्या हिमतीव करत जावं आमची आशा धरू नका हा असलो आम्ही मोठ किंवा असला आमच्याकडे पैसे तर आम्ही देत जाईन कशा म्हणून दिला म्हणजे अशा शब्द अजून मी देतो अजून देतो एखाद्याला आशा बुक राहती येईन म्हणून देईन म्हणून असं कसं दादा तुम्ही बोलतात हा लेकीसाठी मी आम्हाला उलट चांगलं द्या घ्या त्यांचाच फायदा आहे तुम्ही कसं म्हणता संसार हो जात मग आम्ही काय परत घर नसतं केलं काय हातभार लावला लिखीसाठी दिला हे बघा अक्का साहेब आम्ही शब्द दिल तर म्हणजे आमचा बी जीव तुटतो आम्ही पोरीच्या संसारासाठी काय करावं पण याचा अर्थ असं नाही तुम्ही आमच्याकडे कधी नड लावा अहो पोरीला एवढा त्रास दिला तुम्ही उपाशी राहिली सकाळपासून पोर माझी हे बघा राणत पाठवलं त्याच्याबद्दल मला काय नाही तिचं संसार काम केलंच पाहिजे पण असं त्रास दिला तर माझी पोरगी बी मला काही जड नाही एवढं लक्षात राहू द्याय नवाल गड्या आताच्या काळात कुणीतरी उपाशी राहत शिव घराच्या बाहेर नाही निघत आणि माझी पोरगी जड नाही अर्थ अर्थकांचा झाला चुलीचा लाकूड चुलीला जाळा लागतो पोरगी कुठं नेऊन घालणार काय करणार नेऊन माझं मी बघून घे माणसा तुम्ही का असे आलात लक्ष लागत काय चाललंय आता ही ये दादा आता म्हणून चाललो आता हे खेळ ते आले नाही मी ऐकलं आता तुमचं तुमचं लक्ष नाही इथपर्यंत तुम्ही त्याला वाटताय वाटत नाही त्यांना आम्ही मग गुडीने चाललंय सांगणं पण पूर्गी बोलत पूर्गी घेऊन जायची तयारी चालली आणि तुम्ही हे हे बघा मी सांगतो तुम्ही जसं यांचं जावं ये तसं हे माझं जावं येत ह्यांना आज पैशाची नडे हे माझ्याकडे पैसे मागते दे पण नसले कुठून देणार सांगा बरं तुम्ही पैसे अव नाही वय सांगावा काय गुडी सांगावा एवढा तिला मी पुरीला काय म्हणलं तू वाडाला फोन करत आपल्या बापाला म्हणलं मी नाही करणार म्हणलं तुला नसलं बोलायचं तर मी बोलते बाई सांग या कमी रेट पाहू ना हात नाही लावित काय कसं लागतात पैसे प्लॉट घ्यायचा होता श्रीगोंदात अरे प्लॉट घ्यायचा आहे पण त्यांच्याकडे काय पैसे मागत आहे म्हणा तुमच्या हे ना तुमच्याकडे पैसे नाहीत का थोडेफार कम्पर्ट म्हणून त्यांच्याकडून घ्यायचे थोडेफार किती किती मागितले दोन लाख रुपये आणि तिकडून आणते एवढे पैसे माझं देते ना की होणार दोन वर्ष झालं त्यांनी पैसे मग एक काम करा हिला बी ठेवून घ्यायचं आम्हाला नको ती नाही कशाला लागते तुमच्याकडून काय कम पडेल काय घेतलं काय तुमच्याकडनं तुम्ही सर्व मोठा सोनं दिलं आम्ही त्यांनी काय केलं त्यांनी काय केलं त्यांचा जबाब जीव जातो मग वाचा जाते का माहिती एक काम करा हिला ठेवून घ्या तुम्ही जबाना तुमचं काय असेल काय काय करता तुम्हाला समजतंय का त्यांचं लेकरू नाही ते त्यांचं नाही अहो त्यांचं होत फरा ते आमचं झालंय गरज आहे गरज झालं त्यांना आयुष्यभर सांभाळायला तुमच्या ताब्यात दिले मग आम्ही ना आहेत का नाही सांभाळाय आम्ही सांभाळाय ना आहेत मग पैसे घेऊन सांभाळायचे का पैसे देऊन मग एक वो... काम करा ना मला बी दहा लाख युसर इला ठेवी नेतच नाही मी आयुष्यभर सांभाळ काहीच प्रॉब्लेम नाही तुम्ही मुदाम करता मग आडवा भांडत आडवा असेल ना एक काम करा तुमच्या जमिनीचा हिस्सा काय गरज लागली बरं ती दोघं आहेत ना लाग लाग ते दोघ आहेत ना तुम्हाला दहा लाख लागतात ना दहा देते पण लागलं यांच्या का करता एक काम करा ना निमा निमा हिस्सा हिच्या वाट्यात द्या दे, तुम्हाला काय वीस लाख द्यायचे द्या काय अडचण नाही तवाच मुगी घेऊन जाई मी तुम्ही आडवा नका मग तुम्ही त्यांना काय करताय ती सारखी सुन काय काय दुसऱ्याशी लेख म्हणजे काय तुमची सुन नाही निसते पुरी सारखे तिला लेखी सारखं चाललंय बाप तुमच्या समोर रडकोणी ला आला तरी तुम्ही करीना बाप्पाचे नाटक नाटक हा मग हि मी नाटकच करतो तू हि तर राहत हिचा हिस्सा देत मी निधत वीस लाख वीस लाखाचे तुम्ही झिरो काढून द्या दोन लाख देतो अठरा लाख मला तरी आहे होतं जमान का दे दे पैसे चला काय मुदत वायदा आहे का नाही का लगेच बाप रे मुदत वायदा कशाला पाहिजे तुम्हाला घर नाव करा इथे आमचं सगळं नाव करा ताकत आहे तवा देईन मी अरे गप ना आता तरी आता घर जायच्या वेळेला तर आलो तो आहेच का पैशाच भांड नाही करीत आम्ही ते मला वीस लाख देते त्यातले दोन लाख तुम्हाला देतो त्यांना देऊन टाका मला अठरा लाख खर्च होते काय प्लॉट घेत आहे काय तुम्हाला जमीन आहे त्या करा ना हा ते पैसे आले माणसाच्या मोठ्या लोकांचं काम येते आले तर घ्या तुमच्या हिमतीव जाऊ द्या करतो कॅन्सल आम्ही आता अशी ऐकाशी र यासाठी आणलं होतं इकडे हे ऐकायला मग बांधायचं काय करायचं आम्हाला आम्हाला नको काय आम्हाला पैसे पाहिजेत आता का मग घेऊन गे बसली देईन देश ना देशील का काय देशील तुम्हाला आता तरी तू जाऊ दे नाही हे बघा मदत लागली तर परत कधी माग मी फाटका माणूस पण नसल्यावर पाहून देणार आम्ही नाही नाही यांच्या पाय हात पाय जोडू नका बुद्धीन शान असते ना ते अशी वेळ आली असते लिखी सारखं सांभाळता येत असल तर नाही हिला बी सोडून जाईन मग आयुष्यभर सांभाळा दोघांना बी ती भी त्यांच्या घरी जाते राहू द्या असत याला उपरा गप बरं जाऊ द्या लय ना काही करू काय नाही करत आम्ही काय आला का तर पाहुणचार करीत सारखं पाहुण तर येत नाही आम्ही जाणार काय यायची गरज आहे बरं चा गया। या चाल या या चले कोराची कोराच्या जमन मला